खोपोली नगरपालिकेच्या स्वराज्य स्थानिक संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये रणधुमाळी प्रचाराची सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने मतदारांना आकर्षित करण्यासाठी आवाहन करीत आहेत. विकासाच्या व्हिजन जे असतील ते लोकांसमोर मांडत आहेत. परंतु या साऱ्या परिस्थितीमध्ये जनमानसामध्ये जी फिरणारी अ, अनुभवी मंडळी आहे या खोपोली शहरामध्ये, एक आपल्या समवेत आज आहेत अ, विजय साकुरे, ज्यांनी सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा हातखंडा आहे आणि त्यांना खोपोली शहरामध्ये विकास आणि अन्य काही गोष्टी व्हाव्यात अशी त्यांच्या मनात भावना आहे. असे विजय साकुरे आपल्या समवेत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की खोपोली शहरात नक्की ह्या अ, जे काही उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत त्यांचं काय मत आहे. अन्य काही मंडळी अ, त्यांना असं वाटतंय की अशी काही मंडळी या सभागृहात पोचली पाहिजेत, अशा साऱ्या भावना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साकुरे साहेब, आपलं Gavchi Khabar Newsमध्ये आपलं स्वागत करतो. अ, आपण एक सामाजिक कार्यक्रमामध्ये आणि अ, आपल्या अ, शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने विकास झाला पाहिजे आणि अ, हे विकास होत असताना तो कायमस्वरूपी असायला पाहिजे अशी आपली भावना आहे. आपल्याला काय वाटतंय की ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने लोक म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहेत ते जायला पाहिजेत, आपल्या भावना आपण सांगा.
नमस्कार, मी विजय साकुरे. आत्ताच गोपाळांनी सांगितलं त्याबरोबर गेल्या नऊ निवडणुका मी जवळून बघितलेल्या आहेत. मी खोपोलीतील एक सामान्य नागरिक आहे. या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या अनुभवी, अननुभवी अशा सगळ्या उमेदवारांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. या निवडणुकीत अनेक नवीन उमेदवार, तरुण उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्याचबरोबर काही ज्येष्ठ अनुभवी उमेदवार देखील या रिंगणात आहेत. मला आज अशाच एका नेत्याबद्दल बोलायचं आहे की ज्याचा परिचय मला जवळजवळ चाळीस वर्षापासून आहे. ज्या व्यक्तीच्या अंगी वक्तृत्व, नेतृत्व, दातृत्व हे गुण आहेत असा नेता. त्यांच्या दातृत्वाचा मी जवळनं अनुभव घेतलेला आहे. पंधरा ते वीस वर्षापूर्वी खोपोलीतील पन्नास साठ वर्षापूर्वीची असणारी फ्रेंड्स लायब्ररी या संस्थेचं आम्ही पुनरुज्जीवन करण्याचं ठरवलं होतं. अनेक नागरिकांनी आम्हाला त्याच्यात प्रतिसाद दिला. सहज जाता जाता मसुरकर साहेबांकडे एकदा विषय निघाला. त्यांनी जाणून घेतलं तुम्हाला काय हवंय आणि दोन दिवसात लायब्ररीसाठी स्टीलचं कपाट आम्हाला भेट दिलेलं आहे.
तर नवीन तडफदार नेत्यांबरोबरच ज्येष्ठ प्रशासकीय कामाचा ज्यांना अनुभव आहे अशा व्यक्ती देखील नगरपालिकेच्या सभागृहात उपस्थित असणं आवश्यक आहे. आपल्या घरात ज्येष्ठांना जो आदर मिळतो, त्यांच्या मार्गदर्शनाचा घरासाठी जो फायदा होतो, तसाच मसुरकर साहेबांसारख्या जुन्या जाणत्या अनुभवी व्यक्ती जर नगरपालिका सभागृहात असतील तर त्याचा खोपोलीकरांच्या दृष्टीने, खोपोलीच्या विकासाच्या दृष्टीने फायदा होऊ शकेल असं माझं मत आहे. सामान्य नागरिकाला नगरपालिकेकडनं काही फार मोठ्या अपेक्षा नसतात. रस्ते, गटारी, स्वच्छ पाणी या गोष्टी हव्या असतात. बहुसंख्य उमेदवारांचा निर्धार आपण ऐकतो की खोपोलीचा विकास हाच आमचा निर्धार. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये आपण असं ऐकलंय. पण म्हणजे यापूर्वी झाला तो विकास नव्हता का? तर आता येणाऱ्या पाच वर्षात जे नगरसेवक आणि नगराध्यक्ष येतील त्यांची मला माझी त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे आणि माझ्यासारख्या असंख्य खोपोलीकरांची अपेक्षा ही असेल की तुम्ही मूलभूत गरजा आहेत, मूलभूत सुविधा जे आहेत की ज्याप्रमाणे रस्ते स्वच्छ, चांगले, बिना खड्ड्याचे रस्ते असायला पाहिजे, गटार अस्वच्छ नको, पिण्याचं पाणी स्वच्छ असावं. नागरिकांना फार मोठ्या अपेक्षा नाहीयेत, पण या सुविधा ह्या कायमस्वरूपी असायला पाहिजेत. नाहीतर नव्याची नवलाई म्हणून पहिले काही दिवस येणाऱ्या प प्रत्येक वडीची सुरुवातीला धडाडीने काम होतो, पण जसा जसा वेळ जातो तसा तसा ती धडाडी कमी होत जाते. तर यावेळेला अपेक्षा करूया आपण की हा जो काही कालावधी या नगरसेवकांना मिळणार आहे, गेल्या तीन वर्ष नगरपालिका निवडणुका झाल्या नाहीत, त्याच्यामुळं बरेच प्रश्न दुर्लक्षित झालेले आहेत. तर हे सगळे प्रश्न मागचे लक्षात घेऊन कायमस्वरूपी असं आता गोपाळे साहेबांनी जसं सांगितलं तसा कायमस्वरूपी तोडगा काढावा, म्हणजे त्याच त्याच योजनांवर परत परत होणारा निरर्थक खर्च वाचला जाईल आणि त्या खर्चातून सुशोभीकरण किंवा इतर काही गोष्टींसाठी नगरपालिका नागरिकांच्या गरजेसाठी काही गोष्टी होऊ शकल्या तर त्यासाठी आवश्यक आहे. तर माझं पुनश्च एक, मी स्वतः प्रभाग क्रमांक तेराचा मतदार आहे, पण योग्य उमेदवाराला योग्य वेळी पाठिंबा देणं हे सुज्ञ समंजस नागरिकाचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य मी पार पाडत आहे.
हा आता प्रशांत गोपाळे साहेब जो इंटरव्ह्यू घेत आहेत तो काही पेड प्रमोशन नाहीये, हे उत्स्फूर्तपणाने दिलेलं हा पाठिंबा आहे. कमी अवधीत त्यांना विनंती केली, ते आले, धन्यवाद. आपण सुज्ञपणाने जागरूकपणाने मतदान करा ही पुनश्च एक बार विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आता हे होते विजय साकुरे साहेब, जे एक सुज्ञ नागरिक म्हणून त्यांनी आपली एक एक भूमिका मांडली आणि त्यांनी असं सांगितलं आहे की विकास कामं करत असताना त्याला प्रशासकीय जोड असली पाहिजे, त्याला प्रशासनाची जास्त माहिती असली पाहिजे आणि अनुभवी त्या पालिकेमध्ये एक प्रतिनिधी असला पाहिजे. म्हणून त्यांनी एक त्यांच्या मनामध्ये भावना आणि त्यांनी घेतलेला अनुभव म्हणून मसुरकर साहेबांचा उल्लेख केला की मसुरकर साहेब हे एक अनुभवी नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडे काम करण्याची पद्धत एक आगळी वेगळी आहे, ते या नगरपालिका निवडणुकीमध्ये हवेत अशी त्यांनी भावना व्यक्त केली. धन्यवाद. गावची खबरसाठी त्यांनी या ठिकाणी वेळ दिला आणि त्यांनी आपली एक सुज्ञ नागरिक या खोपोलीतली म्हणून त्यांनी एक आपली भूमिका मांडल्याबद्दल त्यांना धन्यवाद.